नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी मतदारसंघात सोळा उपकेंद्रांना अतिरिक्त रोहित्र मंजूर. आमदार हिकमत उढाण यांच्या प्रयत्नांना यश, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. घनसावंगी तालुक्यातील विजेचा ताण कमी करून अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी आमदार हिकमत उढाण यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश आले. त्यांच्या प्रयत्नांमुळे घनसावंगी मतदारसंघातील सोळा वीज उपकेंद्रांसाठी अतिरिक्त रोहित्रे मंजूर करण्यात आली आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गोदावरी व दुधना नदीकाठी मोठ्या प्रमाणावर बागायती शेती वाढत असल्याने तालुक्यात विजेची मागणी गेल्या काही वर्षात लक्षणीयरित्या वाढली आहे. मात्र विजेच्या तुटवड्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदार उढाण यांनी ठोस पावले उचलली. त्यांच्या मागणीला राज्य शासनाने सकारात्मक प्रतिसाद देत सोळा वीज उपकेंद्रांसाठी अतिरिक्त रोहित्रे मंजूर केली आहेत. या मंजुरीनुसार घनसावंगी वीज उपकेंद्राला दहा मेगावॅट क्षमतेचे अतिरिक्त रोहित्र मिळणार आहे. तर भाटेपुरी, शहागड, एकलेहरा, देवडी, हडगाव, शिंदखेड, शिवणगाव, जिराडगाव, रामनगर, वडगामगिरी, सुखापुरी, चंदनपुरी, साडगाव, बाणेगाव, पिंपळखेड आणि अंतरवाली टेंभी या पंधरा उपकेंद्रांसाठी प्रत्येकी पाच मेगावॅट क्षमतेची अतिरिक्त रोहित्रे मंजूर झाली आहे. या निर्णयाचे तालुक्यातील शेतकरी व नागरिकांनी स्वागत करत आमदार उढाण यांचे आभार मानले आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.